घेऊ, पण कर्तव्य पार पाड म्हणलं तरी आमची मानसिकता नाही. आणि म्हणून आज आगळा वेगळा विषय तुमच्या या श्री आई तुळजाभवानीच्या प्रतिष्ठानच्या आयोजित या कार्यक्रमाच्या ठिकाणी मिळाला. साधी साध्या गोष्टी आहेत. आजपर्यंत वर्षभर तुम्ही ऐकलं, अनेक व्याख्यान ऐकले, अनेक प्रवचन ऐकलेत, तर पौर्णिमेला तुम्ही ऐकताय. काय घेऊन काय गेलो आपण याच्यातून? पाठीमागचं एक वर्षाचं सिंहावलोकन करूयात. प्रत्येक पौर्णिमेचं व्याख्याते आले, आपला आपला विषय मांडून गेले, तुमचं प्रबोधनही करून गेले. मिळवलं काय? काय घेतलं काय याच्यातून? काय वेचलं काय आपण? काय मिळवलं काय आपण? काय घरी काय घेऊन गेलो? माणसाचे कान जे ऐकत असतात ते आपल्या बाबतीत घडलं पाहिजे. कानाचं काम आहे ते मधी टाकायचं, आणि निसर्ग नियम आहे, कान जे मधी टाकतात ते बॉडीत काम करत असतं. आपण जेही काम आपण जेही कानात टाकतो ते आपल्या बॉडीत जातं, ते बॉडीने ते काम केलं पाहिजे. आणि निसर्ग नियमानुसार माणसाची बॉडी त्याने काय काम करावं हे तो माणूस ठरवत असतो. साधी गोष्ट आहे बाळांनो, मी असा हात केलाय, आता हात उघडाय, हात उघडाय, हात उघडाय. आता काय केलंय मी?
बंद बंद.
हात बंद केला. मी अगोदर हात उघडा होता, आता काय केला? बंद केला. मी हात बंद करण्याचं ठरवलं, मग हात बंद झाला. मी ठरवलंच नसतं तर? समजा मी हात बंद करायचा आहे, ठरवलंच नाही, बंद झाला असता का? मी चालताना पाऊल टाकतोय, पण टाकायचा कोण ठरवतं? आपण ठरवतोय. तुम्ही ठरवल्याच्या नंतर पाऊल टाकता, तुम्ही ठरवल्याच्या नंतर बोलता, तुम्ही ठरवल्याच्या नंतर हात बंद करता, तुम्ही ठरवल्याच्या नंतर पाहता, तुम्ही ठरवल्याच्या नंतर जेवता, तुम्ही ठरवल्याच्या नंतर पाणी पिता. तुम्ही जे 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 ठरवत असता ते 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 होत असतं. एक लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात जे झालं ते तुम्ही ठरवलं होतं म्हणून झालं. तुमच्या आयुष्यात जे झालं तुम्ही विचार केला होता म्हणून झालं. तुमच्या आयुष्यात मागच्या भूतकाळात जे जे घडलं ते ते तुम्ही ठरवलं होतं म्हणून झालं. माणूसच त्याला कमांड देत असतो, आज्ञा देत असतो. मग स्वतःला आज्ञा द्या, कमांड द्या. एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं विचार आहे तुझ्याकडं?
कायदा माणसासाठी आहे, पण त्यानं ते कर्तव्य म्हणून पाळायचं आहे. तुमच्या पुण्या मुंबईकडे आम्ही येतो ना, विचारानं प्रगल्भ असलेली ही शहर आहे, वैचारिक वारसा लाभलेली ही शहर आहे. त्या संतांच्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही राहतोय, पण त्याच संतांच्या भूमीमध्ये राहणारी अशी काही माणसं आम्ही पाहतो. काल परवा माझी गाडी एका कीर्तनाच्या ठिकाणी मी जात होतो, मला कीर्तनाला उशीर झाला होता आणि त्यातच एक मोटरसायकलवालं पोर असं मला कट मारीत पळत होतं आणि ते कसे कट मारायचो, जोरात रेस करायचो. पण एवढा रेस करायचं ते की आम्हाला आमच्या काचा बंद केल्या तरी गाडीतून ऐकायला यायचो. बरं ते मलाही कट मारीत होतं आणि त्या रस्त्यानं जाणाऱ्या बऱ्याच लोकांना कट मारीत होतं. म्हणजे आमच्या काळजात धड व्हायचं की अरे याचा धक्का जर कोणाला लागला ना ते नक्की मारतं एखाद्याला तरी. पुन्हा माझी गाडी पुढे गेली, पुन्हा ते थांबायचं, पुन्हा कुठे टपरी पान खायचं, सिगरेट वडायचं, पुन्हा ते आडवं यायचं. बराच वेळ झालं हे सगळं चालू होतं. बरं त्याच्या गाडीवर मागं असं लिहिलं होतं, बघतोस काय रागानं, आणि ओव्हरटेक केलंय वाघानं. त्या बघा वाघ. गाडीवर मागं लिहिलं होतं, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. गाडी जरा पटांगणात पुढे गेली, आता सगळे गावं बिवं गेले, पटांगणात गाडी गेली चांगली. आता माझी बी गाडी चांगली स्पीडमध्ये आली. बरं माझी गाडी शेवटी मोठी, त्याची ती मोटरसायकल. बरं तेवढ्या स्पीडमध्ये मी असताना सुद्धा हे पाकू पाठीमागून आलं भरर करीत आणि कट मारून पुन्हा निघून गेलं. दोन चार किलोमीटर गेलं हे दिसलंच नाही. जरा पाच सात किलोमीटर पुढे गेलो, हे तिथं गटारात पडलं होतं एका. मी गाडी थांबवली, ड्रायव्हरला म्हणाल थांब थांब थांब, हे पडलंय बघ, वाघ पडला. मी तिथं गेलो, त्याला उठवलं, ते काही शुद्धीत नव्हतं. त्याला उचललं आम्ही दोघं तिघा लोकांनी. मी माझ्यासोबत गायक आहे, माझ्यासोबत एक पकवाजी, आम्ही कीर्तनाला चाललो होतो. त्याला उचललं, माझ्या गाडीत टाकलं, त्याला दवाखान्यात नेलं. त्याची गाडी तिथंच पडलेली वाघाची. त्याला दवाखान्यात नेलं, ते ऍडमिट केलं त्याला. तास दीड तासानं ते शुद्धीवर आलं. शुद्धीवर आल्यावर त्यानं कॉटवर झोपल्या झोपल्या माझ्याकडे बघितलं. मी म्हणलो, बघतोस काय रागानं, दवाखान्यात आणले वाघानं. दिलाय तुम्हाला भगवंतानं, दिलाय तुम्हाला ईश्वरानं, त्याचा गर्व करता कशाला रे? दिलाय तुम्हाला, दिलाय तर धन्यवाद म्हणा ना त्याचे. माझ्या बापाची ती परिस्थिती होती, मला गाडी मिळाली, धन्यवाद त्या त्या भगवंताला.
अरे माझ्या बापाची ती परिस्थिती निर्माण झाली आहे आज, मी हे सगळं उपभोगू शकतोय. गाडी आहे, बंगला आहे, सगळे गर्व करण्यासाठी नाही आहे ते, गर्व करण्यासाठी नाही हे. धन्यता त्याची माना, धन्यवाद द्या, गर्व करूच नका, अजिबात नाही. आपलं वाटुळं झालं ते गर्वानं. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा. गर्वानं संपला माणूस. ज्ञानी माणूस असला आणि ज्ञानाचा गर्व झाला, संपला. बोलणारा माणूस असला, बोलण्याचा गर्व झाला, संपला. पैशावाला माणूस असला, पैशाचा गर्व झाला, संपला. शरीरयष्टी चांगली आहे, गर्व झाला, संपला. प्रसिद्धी झाली आहे, गर्व झाला, संपला. माणसं ओळखतात, मोठेपणाचा गर्व झाला, संपला. मातीशी कनेक्ट राहायला शिका. मी आमचे समाधान महाराज शर्मा आहेत, कथाकार आहेत फार मोठे. आम्ही पंढरपूरला एकत्र गेलो माझ्या गाडीमध्ये आणि मी त्यांना बाबा मला बाबा तुम्ही हेलिकॉप्टरने गेलात कीर्तनाला, उंच गेल्यावर कसं वाटलं? ते म्हणले मला वाईट वाटलं. म्हणलं का बरं? ते म्हणले जसा जसा मी उंच जाईल ना तसं तसं खालचे लोक छोटे छोटे दिसत होते. ए भगवंता, मला ती उंची देऊच नको, खालची माणसं लहान वाटायला लागतील. मला ती उंची देऊच नको, ही माणसं सामान्य माणसं मला अधिक लहान वाटायला लागतील. माणूस किती मोठा झाला तरी लहान माणसं त्याला लहान वाटू नयेत, हे त्याचं मोठेपण आहे. सगळ्याकडे आहे या जगात, प्रत्येक माणसाच्या वर काही ना काही आहे. मी व्याख्यात आहे, माझ्यावर अनेक आहे. मी राजकीय आहे, माझ्यावर अनेक आहे. माझ्याकडे पैसा आहे, माझ्यावर अनेक आहे. या जगात प्रत्येकाला बाप आहे. हे विसरलोय आपण. नाही, प्रबोधन तर तुम्ही ऐकलाय, ते प्रबोधन काहीच कामाचं नाही ज्यानं तुमच्या आचरणात बदल होत नाही. विचार तर ऐकतो पण आचरणात बदल कुठे आहे? काय मिळवलं काय? कीर्तन ऐकले, कीर्तन माणसानं कीर्तनाला आणि व्याख्यानाला बसल्याच्या नंतर ठरवलं पाहिजे मी काय घेऊन जाऊ, ठरवलं पाहिजे मी आज या व्याख्यानातून हे घेऊन जाणार आहे. होय, मला महाराजांचा आवडला आहे, मला ती आज एकतीस डिसेंबर जवळ आहे, लक्षात ठेवा. या सरते शेवटी, या वर्षाच्या शेवटी घाणेरडे विचार सुद्धा इथंच सोडून द्यायचे. आणि जे द्वेष आहे ना पसरलेला द्वेष लोकांच्या मनाबद्दल, लोक मी याला मारणार आहे, त्याला मा त्याची बघतो ह्याची बघतो ह्याची जिरवीतून, काही जिरवीत नाही कुणाची, स्वतःची जिरत असती. सोडून द्या. हे वर्ष संपलंय, सोडून द्या. कोणालाही अडवायचं नाही, कोणाचाही द्वेष करायचा नाही, इथंच सोडून द्या. मनातलं कपट ह्या दोन हजार तेवीस मध्ये सोडून द्या आणि चोवीस मध्ये पदार्पण करा.
एक बोलू, मागचा फार विचार करत जाऊ नका, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. सोडून द्या मागचं इथं बस. फोर व्हीलर गाडी चालवताना गाडी गाडीच्या मध्ये सुद्धा एक छोटा आरसा असतो. कशासाठी असतो माहितीये? मागचं पाहण्यासाठी. फोर व्हीलर गाडीला दोन बाजूला दोन आरसे आहेत. कशासाठी आहेत? मागचं पाहण्यासाठी आहेत. पण बाळांनो, मागचं ते गाडी चालवणाऱ्यांना मागचं पाहायचं असतंय, पण वेळेपुरतंच पाहायचं असतंय. त्याच आरशात जर पाहत बसलो तर अपघात झाल्याशिवाय राहत नाही. माग जास्त पाहत बसलात तर पुढं अपघात झाल्याशिवाय राहत नाही. हा निसर्ग नियम आहे. गाडीला दोन आरसे आहेत, एक आरसा मागचं पाहण्यासाठी, एक काच मागचं पाहण्यासाठी आहे आणि एक पुढची का काच पुढं पाहण्यासाठी आहे. त्या पुढच्या काचेतून पुढं पहा, दोन हजार चोवीस पहा. मागच्या गोष्टी चगळत बसू नका. पुढे जामीन आहे तुका, तुकोबाराय जामीनदार आहेत त्याला. होय, जामीन घेताय तुकोबाराय, मी जामीन आहे त्याला, पुढं मी जिम्मेदार आहे मी.